आज आपण तुमच्या या स्नेह संमेलनासाठी सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. आमचं सहाय्यक आयुक्त कार्यालय आणि Centre for Advocacy and Research Centre आणि यार्दीच्या संयुक्त विद्यमाने माझी वस्ती माझा अभिमान. आता याच्यात तुमच्यात आणि माझ्यात एक साम्य आहे. तुम्ही टॅगलाईन वापरताय माझी वस्ती माझा अभिमान, मला टॅगलाईन वापरता येईल मी माझ्या वस्तीचा अभिमान. मी झोपडपट्टीत जन्माला आलोय, तुमच्यासारख्याच बाईचा मुलगा आहे मी. आणि इथं जे चाललेलं सगळं मला ते जनरली जे चाललेलं त्यापेक्षा मला माझी वस्ती आठवत होती. कोंढव्यात कमेला नावाच्या झोपडपट्टीत मी जन्माला आलोय आणि आज या विभागाचा सहाय्यक आयुक्त म्हणून काम करतोय. तिथं ती ताई येऊन नाही का ढळा ढळा रडत होती, कुठे गेली ती? तर ती सांगितली पत्र्याच्या घरात, म्हणजे तिच्या आवाजात काही मला असं ते नीट ऐकायला येत नव्हतं, पण म्हटलं it's okay, ती भावना विहीन झालेली आहे. तर अशीच कंडिशन आमची पण, आणि अशाच घरात आम्ही पण, म्हणजे लिटरली पाऊस जर पडला तर आम्ही भिजावं नाही म्हणून आम्हाला एका कोपऱ्यात आमच्या आईबाप झोपवायची आणि मग माझी आई बिचारी ती कापडाने सगळं ते पाणी त्या बादलीत पिळायची आणि पुन्हा बाहेर वाटायची, पुन्हा ती तेवढंच पडायचं, पुन्हा ती बाहेर वाटायची. तर आपण सगळे भारतात आहोत. अंबानीची अँटेलिया आहे 27 मजल्याची बिल्डिंग, असं घर असणार ते एकटंच माणूस आहे या भारतात, आणि आपल्यासारखी घरं असणारी 85% आहेत. पहिल्यांदा मी जिंदगीत मुंबईत जेव्हा गेलो होतो, मला आठवतं 17-18 वगैरे वय असेल माझं, आणि तोपर्यंत मला वाटायचं की आमच्यावरच लय अन्याय झालाय, आम्ही कसं काय झोपडपट्टी जन्माला आलो, आमचीच घरं पत्र्याची का, आम्हाला चांगली शाळा नाही आणि मग आमच्यावरच अन्याय का, आम्हाला चांगलं खायला मिळत नाही, असं सगळं वाटायचं. मुंबईत जेव्हा मी पहिल्यांदा त्या रेल्वेने एंट्री मारली, पावसाळा होता मॅडम, आणि पटरीच्या आजूबाजूला असणारी ती मी घरं बघितली आणि मग मला जाणवलं की आपल्यापेक्षा लहान घरं आहेत आणि आपल्या घरांपेक्षा लहान असलेली घरं गटरात आहेत. पटरीवर साठलेलं पाणी, ती घाण सगळी त्यांच्या आजूबाजूला घरांमध्ये. जसं जास्त कळायला लागलं तस तसं समजायला लागलं की त्या घरांमध्ये म्हणजे त्या 8 बाय 8, 8 बाय 10 अशा ज्या खोल्या आहेत त्या मुंबईच्या, त्याच्यामध्ये 8-8 10-10 जण राहतात. ते शिफ्टने राहतात ती लोक, शिफ्ट. मग मला वाटायला लागलं मी लय लकी आहे भारतात आणि आपण एकदम भारी लेवलला जन्मलोय. म्हणून इथं जमलेल्या प्रत्येकीला मला तेच सांगायचंय, आपण आज जिथं आहोत त्याला तुम्ही बेस्ट समजा तात्पुरत्या स्वरूपात, आणि तिथून पुढे प्रगती कशी करायची याच्यासाठी तुम्ही स्वतः तुमच्या आजूबाजूची मंडळी आणि येणाऱ्या तुमच्या पिढ्या, इथं शिक्षणाचं महत्व पटवून देणारं जी नाटिका इथं सादर झाली, त्यांचं सगळ्यांचं कौतुक. आणि त्यांनी ती रिअल स्टोरी दाखवली की जेव्हा जेव्हा आपण, तुम्ही सगळे, आम्ही कुणी अशा पद्धतीने समाजामध्ये मंथन करण्यासाठीचं काम करतो तेव्हा या अडचणी येतात. पण तेव्हा महात्मा फुलेंना किती अडचणी आल्या असतील? तुम्हाला कोण शेण वगैरे फेकून मारतंय का? नाही. पण गंजपेठेतून दगडूशेठच्या समोर असलेला भिडेवाडा एवढा अंतर क्रॉस करताना आमच्या त्या आईला कोणी शेण मारायचं, कोणी दगड मारायचं, कोणी जाऊच द्यायचं नाही, कोणी अतिप्रसंगाला प्रयत्न करायचं, कोणी अडवायचं. तर आज तुम्हाला ती कंडिशन नाही. 1950 साली 26 जानेवारी ही तारीख होती. तुमची लेकरं, तुम्ही सगळे मिळून काहीतरी साजरं करत असाल. मॅक्सिमम लोकांना आपल्या लेवलच्या माहित नसतं ते काय चाललंय नेमकं. 15 ऑगस्टला तरी मे बी कळतं इंग्रज गेले होते, पण 26 जानेवारीला 1950 रोजी काय झालं याची माहिती मिळवा. प्रजासत्ताक झालो आपण. प्रजासत्ताक झालो म्हणजे काय झालं याचं काही कोणाला जास्त एक्सप्लेनेशन माहित नसणार. परंतु आपल्या देशामध्ये भारतीय संविधान लागू झालं. आज तुम्ही ज्या लेवलला मिरवताय, नटून थटून आलाय, चांगले चांगले गंठन बी दिसतात गळ्यात, नवऱ्याला भांडून घेतलेलं दिसतात. मला माहित आहे वस्तीची कंडिशन काय. तिने दोन तोळे केले, आपण अडीच करू, रीण काढा, सैन करा, मारा, दुसरा काय ऑप्शनच देत नाहीत वस्तीत. मी वरती केबिनला बसलेलो तेव्हाही त्यांना तेच म्हणत होतो, आपण सगळे जगतोय इतरांसाठी, आपल्यासाठी म्हणून कोणी जगत नाही. तुम्हाला वाटावं हा खरा प्रमुख पाहुणा आहे म्हणून मी स्त्रीचे कपडे घालून आलोय, नाही तर ट्रॅक पॅन्ट टी शर्ट वर आलो असतो. रविवार आहे, बरोबर आहे की नाही? पण तुम्ही सहाय्यक आयुक्त त्या इमेज मध्ये बघूच शकत नाही. आलाच तुम्ही सायकलवर निवांत, तेवढं पोट आत राहतंय, बरोबर आहे की नाही? परंतु आपल्यावर असलेला हा दबाव, या दबावामध्ये आपण आपल्या संस्कृतीने बळी पडून स्वतःची प्रगती कुठेतरी खुंटवत असतो. आज तुम्हाला अशा पद्धतीने या संस्थेसोबत काम करण्याचा चान्स मिळालेला आहे. जीव होता स्वतःचा त्याच्यामध्ये. असं समजू नका की आम्हाला रिम्युनरेशन काय त्याला म्हणतो आपण, आम्हाला मानधन कमी मिळतंय किंवा आम्ही काय एवढं राबायचं. मला जाणवतंय तुम्ही सगळे हिरिरीने आणि उत्स्फूर्तपणे याच्यामध्ये भाग घेऊन इथं आलेला आणि तुम्ही निश्चितच वस्ती लेवलला त्या पद्धतीने काम करत असाल. परंतु तुमच्यावरती असणारे कोण, तुमचे जे काही समूह, तुमचे जे काय तुम्ही कम्युनिटी मोबिलायझर, तुम्ही जे काही चीफ मिनिस्टर आहे त्यांच्यावर जे प्राईम मिनिस्टर असतील त्यांचं ऐकण्यासाठी थांबू नका. आपल्या बुद्धीचा वापर करा. आपल्याला येणाऱ्या अनुभवांमधनं तुम्हाला आणखी काय काय करता येईल ते पहा. तुमच्या आजूबाजूला असणारे तुम्ही जे लावले संजय गांधी निराधार, आधार कार्ड, पॅन कार्ड, वोटर काय आणखी काय बरंच काय काय, या सगळ्या अधिकाऱ्यांची माहिती तुम्ही घ्या.
वरचा कोणतरी माणूस कॉन्टॅक्ट करेल आणि मग माझ्या वस्तीत तिथला आधार कार्ड काढणार येईल, मग माझ्या वस्तीत तिथला रेशन कार्ड काढणार येईल, याची वाट बघू नका. तुम्ही स्वतः सगळे ऑफिसेस हिंडा, तिथं काय काय सुविधा उपलब्ध आहेत, लेकरांच्या एज्युकेशनसाठी कुठल्या स्कीम आहेत, आपली मुलं काय ते RTE right to education मध्ये 25% जागांवर कशी जातील याची माहिती मिळवा, लसीकरण कसं होईल याच्याबद्दल तुम्हाला माहिती असू द्या. प्रत्येक वेळी यांनी काहीतरी यायचं आणि तुम्हाला इथं कोणतरी एखादा डॉक्टर बोलवायचा, एखादा अधिकारी बोलवायचा, आणखी कोण. आज युग समतेचं आहे. जरी गाव पातळीला, वस्ती लेवलला हा जातीभेद, वर्णभेद आणि अन्य तत्सम बाबी असल्या तरी तुमच्या हातामध्ये असलेल्या मोबाईलवर कुठलं आरक्षण नाहीये किंवा कुणाला ते सेपरेट मिळणार नाहीये. त्यामुळं तुम्ही त्या पद्धतीने ज्ञान घ्या. आपल्या वस्तीचा विकास, आपला स्वतःचा विकास करत असताना त्याच पद्धतीने तुम्ही करा. आपल्या वस्तीच्या नेमक्या गरजा लक्षात घ्या. एक काम आपल्याला वरिष्ठांनी लावलं आणि तेवढं काम पार पाडलं म्हणजे मग काहीतरी कुठेतरी सॅटिस्फॅक्शन मिळालं मला असं वाटत नाही. नाहीतर मग सोमवार ते शुक्रवार काम करून आम्ही शनिवार रविवार बायका पोरं हिंडवायला बोंबलत फिरू शकतोय. सगळं आहे ना आता, बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना गाणं वाजतं डोक्यात सारखं माझ्या, बरोबर. जर सगळं असून तुम्ही विश्वास नाही ठेवणार, रात्री मी 2 वाजता झोपलोय. आम्ही दत्तक घेतलेली 40 मुलं आम्ही काल बालगंधर्वला घेऊन गेलो होतो आणि तिथं आम्ही शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला हे नाटक त्या विद्यार्थ्यांना दाखवलं. काय लेवलचा वैचारिक क्रांतीचा विषय आम्ही त्यांच्या समोर सादर केला. त्याच्यातून जे सॅटिस्फॅक्शन रात्री झोपताना मिळालं त्या सॅटिस्फॅक्शन मुळे केवळ 3.5-4 तासाच्या झोपेनंतर सुद्धा मला माझ्या रोजच्या टायमिंगला जाग आली. अलार्म वाजायची गरज वाटली नाही, भासली नाही. ज्या रोज रुटीन मध्ये मी ज्या टायमिंगला सकाळी उठतो आणि वॉकिंगला किंवा जिमला किंवा स्विमिंगला जातो त्याच टायमिंगला मला जाग आली. मला वेगळं काही वाटलं नाही सर. हेच रिझन आहे की तुम्ही स्वतःच मन जेव्हा एखाद्या कामामध्ये ओतता. आता आजचा हा प्रसंग रविवार आहे, आजूबाजूला 5-50 मॉल आहेत. माझी लेक एवढी 4 वर्षाची आहे, तिला इंडो फिरवाय नेलं असतं ना गेम झोनला, मी कशाला आलो असतो तुमच्या इथं? आणि यांना काय गंडवायला 1 मिनिट लागत नाही. मी म्हणलं असतं मला एक काम आलंय, साहेब काय येतंय मी, ते बिचारे विश्वास ठेवले असते, साहेबांना एक काम आहे, साहेब कुठेतरी कामाने गेलाय, असं घडू शकलं असतं. पण ना माझं यांच्यावर लय प्रेम आहे, ना मला यांनी काय मानधन दिलेलं आहे. माझं प्रेम आहे तुमच्यावर, माझ्या समाजावर. आणि त्यामुळं शनिवार असो रविवार असो, मला असं वाटतं की जिथं जिथं माझी गरज असेल, 2-5 माणसं एकत्र आली तरी देखील मी तिथं जाऊन उपस्थित होऊन माझ्या परीने मला जे जमेल ते करत असतो. तुम्ही ते करा. सर ते शेवटी तुम्हाला स्त्रिया म्हणून काहीतरी मला सांगण्याची इच्छा, कारण मी माझ्या आईला बघितलंय, माझ्या आजीला बघितलंय, बायकोला बघतोय, आजूबाजूच्या बहिणी बाळांना बघतोय.
तुम्ही स्वतःची हेल्थ न सांभाळणाऱ्या बाया आहात. भारतीय स्त्रीवर माझा हा आक्षेप आहे. तिला वाटतं मी कांदा कापला, कोथमीर कापली, खोबरं घेतलं, मिक्सर मध्ये टाकलं आणि मटणाला फोडणी दिली म्हणजे मी लय काम केलं स्वतःच. आणि मी इतकं काम करते की मी फिट राहील, राहत नाही तुम्ही. पहिल्या आपल्या माता भगिनी त्या जात्यावर दळायच्या, त्यांची मुवमेंट चेक करा काय होती. स्वतः अब्दू अब्दू कपडे धुवायच्या, डोक्यावरती ते घेऊन वड्याला किंवा नदीला जायच्या. आज सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. तुमच्या सासा मे बी पाटा वरवट्या वाटत होत्या, तुम्ही मिक्सर मध्ये वाटताय आणि येणाऱ्या तुमच्या सुना रेडी टू ईट कार्यक्रम लावणार. मग काय त्यांच्या पुढे बोंबले बसणार, ते जिमला जातील. तुम्ही स्वतःला सांभाळत नाही. या मधल्या पिढीतल्या महिला सगळ्यांची वाट लागलेली आहे. आज आम्ही समाजात हिंडताना बघतोय, 100 जोडपे जेव्हा आमच्या समोर येतात, 45 जोडप्यांना नॅचरली बाळ होत नाहीयेत. आज मोठमोठे बॅनर लागलेले आहेत, कशाचे? Test tube baby 70,000, test tube baby 50,000. हे बॅनर लागण्याचं कारण काय, याचा पण विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. जेव्हा वस्ती लेवलला फिरता तेव्हा आपल्या येणाऱ्या पुढच्या लेकींना, आपल्या आजूबाजूच्या या लेकरांना तुम्हाला समजवणं गरजेचं आहे. चायनीज तुम्हाला 50 रुपयात मिळतंय, पण ते चायनीज तुमच्या पोटामध्ये 50,000 रुपयाचा आजार वाढवतोय. मॅगी तुम्हाला 2 मिनिटात मिळते, पण 2 मिनिटात तुमची धमनी बंद पडून मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा थांबून तुमचा मृत्यू येऊ शकतो. 8-8, 10-10, 12-12 वर्षाच्या मुलांचे हार्ट अटॅकनी गेलेले व्हिडिओ व्हायरल होतात. ते 50-50, 100-100, 2-2, 500-500 हार्ट सर्जरी केलेल्या हार्ट सर्जनचा हार्ट अटॅकनी मृत्यू झालेले व्हिडिओ आपल्या समोर येतात. ते म्हणून एज्युकेशनच्या सोबत आरोग्य याच्यावर देखील, कारण तुम्ही रूट लेवलला काम करताय, तुम्हाला आजूबाजूला दिसतंय. आज इथे बसलेल्या बहुतांशी जणांमध्ये ओबेसिटी आहे. कित्येक बायांचा इथं HB check केला तर तो 11च्या खाली येणार. आता मटणं सटणं खात असतील त्यांचं सोडा, पण बाकी त्यांची हालत खराब आहे. आणि हे गोष्ट आपल्याला स्वीकारावी लागेल. WHO चा रिपोर्ट आहे आपल्या भारताबद्दल, आणि त्यामुळं तुम्हाला जे पद मिळालेलं आहे, मला माझं जे पद मिळालेलं आहे त्याला मी इथं नाही वापरत, एकदम हाय लेवलला नेऊन वापरतो. आणि तेवढ्या लेवलला तुम्ही जरी तुमच्या वस्तीचे काय तुम्ही CM, chief minister, जर तुम्ही तुमच्या वस्तीचे CM आहात तर एका चीफ मिनिस्टर सारखं तुम्हाला सार्वभौम, सर्वसमावेशक, सर्वांना एकत्र घेऊन त्याच दर्जाने त्याच वृत्तीने पुढे जायला लागेल, तेव्हा तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल. मी 100 वेळा बोलतो की कोणी सहाय्यक आयुक्त झालं म्हणून मोठा होत नाही. माझ्यासाठी माझा शिपाई सुद्धा मोठा असतो जेव्हा तो ज्ञानाची एखादी गोष्ट माझ्या समोर आणतो आणि मी त्याचं ऐकून घेतो. म्हणजे मी कितीतरी वेळा बोललोय की मी जर सहाय्यक आयुक्त नसून याच साहेबाचा जर शिपाई असतो तर मी बेस्ट शिपाई असतो.
त्यामुळं आपण सगळ्या जण बेस्ट आहोत. जन्माला सगळे समान आलेलो आहोत, आईच्या गर्भातून आलेलो आहोत. आपल्या सर्वांना सेम अवयव आहेत. सगळ्यांच्या कवटीमध्ये त्याच मापाचा मेंदू आहे. उलट बायांचा मेंदू आमच्यापेक्षा 50 ग्रॅम जास्त असतो. सायन्स प्रूव्हन, समजलं? तर तो 50 ग्रॅम मेंदू किती जास्त काम करू शकतो, कशा पद्धतीने तुम्ही समाजाच्या जडणघडणीमध्ये स्वतःचं योगदान देऊ शकता. आणि तुम्हाला कुठे उदाहरणं शोधायला जायची गरज नाही. तुम्हाला जिजामाता आमच्याकडेच जन्मलेले आहेत, सावित्रीमाई आमच्याकडेच जन्मलेले आहेत, भीमाई रमाई आमच्याकडेच जन्मलेले आहेत, सवितामाई आमच्याकडेच जन्मलेले आहेत. तुम्हाला एवढी उदाहरणं तुमच्या पाठीशी आहेत की या बहुजन मातांनी आपला देश घडवण्यामध्ये ज्या पद्धतीचं योगदान दिलेलं आहे, त्यांच्या पावलाची धूळ जरी तुम्ही होऊ शकला तरी तुम्ही इथं जमलेल्या काय, आपल्या पुण्यात असलेल्या सगळ्या झोपडपट्ट्यांमधल्या प्रत्येक बाईपेक्षा मोठं व्हाल. आणि मोठं होणं हे समाजासाठी नसावं, आपल्या स्वतःला वाटतंय म्हणून असावं. नाहीतर तुम्हाला ज्या दिवशी तुमचं ते मानधन, तुमची ती इच्छा विरून गेली की तुमच्या हातून काम होणार नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुम्ही जोपर्यंत आतदीप भव होणार नाही तोपर्यंत तुमच्या हातून त्या लेवलचं काम होणार नाही. आज तागायत या भारतामध्ये, या जगामध्ये कित्येक पिढ्या जन्माला आल्या आणि सर ते शेवटी मातीमध्ये मिळाल्या. आज नावं ज्यांची घेतली जातात त्यांना आपण महामानव म्हणतो आणि ते महामानव काय वेगळं कुठलं तरी इंजेक्शन घेऊन आलेले नाहीत. सामान्य काम करत करत असामान्य बनणाऱ्या माणसांच्या कथा आहेत त्या. बाबासाहेबांना वाटलं असेल का मी आता इथलं तळाचं पाणी पितो आणि आता मला हे पुढे बाबासाहेब महामानव म्हणतील? नाही. शिवाजी महाराजांना वाटलं असेल का की मी आता जातो, तोरण्यावर स्वारी करतो, ते किल्ला जिंकून टाकतो आणि मग स्वराज्य निर्माण करतो, मग मला रयतेचा राजा म्हणतील, हा, आणि मला पुढे या देशामध्ये असं वैभव प्राप्त होईल, असलं काही नाही. आजचा दिवस बेस्ट आणि आजच्या दिवशी ज्या लेवलनी काम करता येईल तेवढ्या गोष्टी आमच्या या पूर्वजांनी केल्या आणि त्यांच्या आजची पिढी म्हणून आपण ज्या लेवलनी आपल्या स्वतःला मिरवायला पाहिजे तर ते आपण मिरवत नाही. काल हडपसरचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला मी पाहिला. सवर्ण समाजातल्या एका माणसाने ते टेम्पो आणि त्याच्यावर काही निळे स्टिकर लावले होते म्हणून तो टेम्पो फोडला आणि त्याला तो त्या पद्धतीने बोलत होता. हे अतिशय विदारक कृत्य आहे. तो जो कोणी व्यक्ती होता हा पण आईच्या गर्भातनच आलेला होता आणि ज्याचा टेम्पो फुटला तो पण व्यक्ती आईच्या गर्भातनच आलेला होता. इथं उपस्थित कोणत्याही महिलेचा हात मी कापला आणि माझा हात कापला तर मला वाटतं रक्त लालच निघेल आणि निसर्गाने प्रूव्ह केलंय. त्यामुळे आपल्याला या जकडांमध्ये, या बंधनांमध्ये न अडकता माणूस म्हणून एकमेकांना गणून आपल्याला त्या पद्धतीने पुढे जावं लागेल.
या दोनही संस्था त्या पद्धतीने तुम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच पद्धतीने तुम्ही देखील काम करताय. परंतु तुम्ही काम करताय म्हणजे वस्ती सुधरेल असं नाही. तुम्हाला तिथल्या लोकांना सवय लावावी लागेल. तुमच्यासारखं बिहेवियर त्यांचं झालं पाहिजे. वाण नाही पण गुण लागला पाहिजे. तुम्ही 100 जणींपर्यंत पोहोचत असाल तर त्या 100 जणी उरलेल्या ज्या काही 400-500 महिला असतील वस्तीमध्ये त्यांच्यापर्यंत त्या पोहोचल्या पाहिजे. सुरुवातीला त्रास होणार, प्रत्येकाला त्रास झालेला आहे. आणि त्या त्रासातून जेव्हा शेवटी पीक तुमच्या हातात येईल तेव्हा तो आपला सुजलाम सुफलाम भारत असेल. महामानवांच्या स्वप्नातला भारत उभा करण्यामध्ये तुम्ही सर्वजणी सर्वजण योगदान देत आहात, त्याबद्दल मी समाज कल्याण विभागाच्या वतीने, शासनाच्या वतीने तुमचे आभार मानतो. तुम्ही सर्वांनी हिरिरीने इथं भाग घेतला, या संस्थांनी अशा पद्धतीचा इथं कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद देतो. तुम्ही सर्वांनी मला ऐकून घेतलं. तुमचा मुलगा भाऊ काय समजायचंय समजा, मी आपला स्ट्रेट फॉरवर्ड बोलत असतो, मला काही कुणाचं घेणं देणं नसतं. परत तुम्ही मला कार्यक्रमाला बोलवा नका बोलू, मी जिच्याबरोबर संसार करतो तिच्याबरोबर असाच आहे, तर तुम्ही तर काही मला घेणं देणं नाही, बरोबर आहे, स्ट्रेट फॉरवर्ड. त्यामुळे तुम्ही सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.